नमस्कार सर, अ, तुमचं नाव काय आणि आपण कुठं आलोत?
नमस्कार, माझं नाव लक्ष्मण शिवाजी शिंदे. मी राहणार रुई, तालुका कुपवाडा, राहता, जिल्हा अहमदनगर.
मला सांगा, हे जे आपण म- मागं मशीन पाहतोय तर हे नेमकं काय आहे?
हे थ्रेशर मशीन आहे. याच्यात भुसार पिकांचे धान्य काढले जातात. सोयाबीन, मका, ज्वारी, बाजरी, गहू.
मला सांगा की हे मशीन ओलं सोयाबीन पण काढतं का?
हा, ओलं पण काढतं आणि सुकं पण काढतं.
आणि जी सीड निघते तर त्याची क्वालिटी कशी निघते?
ते नव्वद ते पंच्याण्णव टक्के चांगले आहे, चार पाच टक्के येत आहे थोडीफार निघणार आहे.
आणि म्हणजे ते प्रत्येक मशीनचा एरर असतंच.
हो हो.
बरं, अ, नंतर माझा प्रश्न असा की एका तासात हे किती ॲव्हरेज काढतं?
हे ताशी आता दहा ते अकरा क्विंटलचं त्यांनी ॲव्हरेज दिलेलं आहे मला.
याचं मेंटेनन्स आता तुम्ही कालच घेतल्यामुळं मग तुम्हाला काय वाटतं मेंटेनन्स कसं होईल जसं मशीन वर्क करतंय ते?
तर मेंटेनन्स मी कालच घेतलेलं आहे, त्याच्यामुळे मेंटेनन्सचा अजून काही अनुभव नाही आहे. परंतु जे बारीक सारे सेटिंग होते किरकोळ, तर दंडवते ट्रॅक्टरवाल्यांनी दोन कारागीर पाठवून आम्हाला सकाळपासून सर्व्हिस दिलेली आहे.
मेंटेनन्ससाठी मग दंडवते ट्रॅक्टर्सकडून दोन माणसं पण मी बघतोय मागं.
हो हो
जरी काही अडचण असली तर त्यांचे माणसं असतात, काहीच टेन्शन नाही.
हो हो.
बरोबर. आणि अ, नंतर असं की किती जे पेट्रोल किंवा डिझेल तर फ्युल कन्झम्पशन किती आहे?
आता हे पर लिटरला मला दोन क्विंटलचं ॲव्हरेज मिळालेलं आहे.
तुम्ही हा मशीन लोकांना घ्यायचा सल्ला देणार का?
हो, देणार.
हां
आता हे मशीन पूर्वीचे जे जुने मशीन आहे साधे, तर त्याला आणि याच्यामध्ये वेळेचा बराच बदल आहे, डिझेल पण वाचतं, त्यामुळं हे बेटर आहे मशीन.
हां, बरोबर. म्हणजे कमी खर्चात चांगला फायदा आपला.
हो हो.
बरोबर. मला सांगा की दंडवते ट्रॅक्टरची सर्व्हिस तुम्हाला कशी वाटली?
सर्व्हिस चांगले, खूपच चांगली सर्व्हिस.
आणि अ, जसं तुम्ही हे मशीन राहत्यातून घेतलं तर राहत्यामध्ये भरपूर शोरूम्स आहेत आणि वेगवेगळ्या प्रकारचे मशीन्स पण अवेलेबल आहे, वेगवेगळ्या प्रकारचे कंपनीचे.
हा,
तर मग तुम्ही लँड क्लासलाच आणि दंडवते ट्रॅक्टर्सलाच का निवडलं, काय कारण?
आता इथं आमच्या इथं दंडवते ट्रॅक्टर मधून बरेचसे ट्रॅक्टर आलेले आहेत, त्यांचा अनुभव, त्यांची सर्व्हिस, त्यामुळं मग त्यांचं मी आम्ही ते शोरूम निवडून ही मशिनरी त्यांच्याकडून घेतलेली.
बरोबर. तर परत एकदा फार फार अभिनंदन थ्रेशर घेतल्याबद्दल आणि दंडवते ट्रॅक्टर्स हे तुमच्या सेवेत सदैव तत्पर आहोत आणि धन्यवाद.
धन्यवाद.